हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार 27 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सरकारने चक्क चाळीमध्ये जाऊन धिंगाणा घातलाय आणि चाळीतील लोकांचा अपमान केला की या भिकारड्या लोकांची लायकी का इतके महागडे गिफ्ट्स वापरण्याची. त्यामुळे सखीसुद्धा खूप चिडली आणि सखीने सुद्धा सरकारला सडेतोड उत्तर दिलं की या चाळीतल्या लोकांकडे जे श्रीमंती आहे ना ती तुझ्याकडे नाहीये आणि तू खरी भिकारी आहे. त्यामुळे सरकार खूप चिडली आणि तिने चक्क कान्हा आणि सखीचा साखरपुडा करायचं ठरवलंय. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसलाय. म्हणजेच दिवाळी पाडव्याच्या दिवशी जेव्हा बायको नवऱ्याला ओवाळते त्याच दिवशी सखी आणि कान्हाचा साखरपुडा होणार आहे आणि हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. मग कान्हा आणि सखीचा साखरपुडा कसा असेल, या दोघांच्या साखरपुड्यामध्ये काय ट्विस्ट येईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी संपूर्ण चाळीतील लोकांबरोबर बसलेली असते आणि त्यांना आपल्या या गिफ्ट हॅम्परबद्दल सांगत असते की या गिफ्ट हॅम्परमध्ये खूप भारी भारी वस्तू आहे, सेंटेड कॅन्डल्स आहेत, त्याचबरोबर ब्राझिलियन कॉफी आहे, कॅनेडियन हर्बल टी आहे, डिफ्युजर आहे, चॉको चिप्स कुकीज आहे, इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत, इम्पोर्टेड डेट्स आहेत. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. चाळीतील लोक गप्प बसतात, कोणाला काहीच कळत नाही. सखीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, काय झालंय, तुम्ही का शांत झाले आहात? कान्हा म्हणतो, ओ सखी मॅडम, ही लोक कधी बोरिवली दहिसरच्या पुढे नाही गेली आणि तुम्ही तिला Brazilian coffee, Canadian herbal tea, French perfume याबद्दल सांगाल तर त्यांना कसं कळणार? सगळेजण हसू लागतात. त्यानंतर एक एक करून सगळ्या बायका विचारू लागतात, हे काय आहे, ते काय आहे. एक बाई या गिफ्ट हॅम्परमधून फ्रेंच परफ्यूम हातात घेते आणि विचारते, हा परफ्यूम कितीला आहे? तर सखी म्हणते, ताई तुम्ही पैशांचा आणि किमतीचा नका विचार करू, हे सगळे गिफ्ट मी तुमच्यासाठी आणले आहेत. पण कान्हा सांगतो, ओ ताई, तो फ्रेंच परफ्यूम आहे, फ्रेंच परफ्यूम. हे ऐकून सखीला आश्चर्य वाटतं. ती कान्हाला विचारते, तुला कसं माहीत की हा फ्रेंच परफ्यूम आहे? तर कान्हा म्हणतो, आधी मी हा वापरायचो ना. चाळीतील सगळे लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. सखी सुद्धा आश्चर्याने पाहू लागते. तर किरण त्याला इशारा करतो. तेव्हा कान्हा म्हणतो, मी तर चेष्टा करत होतो, मी कसं काय हा परफ्यूम वापरणार, किती महागडा असेल तो. तर एक काकू म्हणते, कान्हा तू स्वतःला जास्त शहाणा समजतोस का? कान्हा या काकूची माफी मागतो आणि म्हणतो, मी परत असं नाही बोलणार. सखी म्हणते, जाऊ द्या, काही वर्षांपूर्वी माझे आईबाबा येथे यायचे ना, तुमच्या सर्वांसाठी गिफ्ट्स आणायचे आणि आता मी ती लेगेसी पुढे नेणार आहे. लेगेसीचा अर्थ कोणालाच कळत नाही. एक माणूस विचारतो, लेगसी म्हणजे काय? तर कान्हा म्हणतो, वारसा. लेगसीचा अर्थ वारसा असतो. सखी मॅडम आईबाबांचा वारसा पुढे नेणार आहेत. सखी त्याच्याकडे पुन्हा आश्चर्याने पाहू लागते की कान्हाला इतकं चांगलं इंग्लिश येतं का? किरण त्याला डोळे दाखवतो. कान्हा कान पकडतो आणि स्वतःला सावरतो की मी अशा चुका पुन्हा पुन्हा नाही करणार.
सखी सांगते, तुम्ही आता कसलाही विचार करू नका, आपण मस्त दिवाळी साजरी करूया आणि मी तुम्हाला हे सगळे गिफ्ट देणार आहे. ती सगळ्या मुलांना हे चॉकलेट्स देते. मुलं खूप खुश होतात. सखी ही सुद्धा खुश असते की आपण आपल्या आईबाबांसारखेच सगळ्यांना आनंद देतोय, दिवाळीच्या दिवशी सगळे किती खुश आहेत. पण दाभाडे मावशी विचार करू लागते, सखीने आपल्यासाठी इतके चांगले गिफ्ट्स तर आणले, पण सरकारला हे माहीत असेल का? सरकारला जर हे माहीत नसेल तर सरकार खूप चिडेल अशी भीती दाभाडे मावशीला वाटते. तर दुसरीकडे सरकार खरंच चिडलेली असते. ती परशुराम, उर्मिला, मीनाक्षी यांना जाब विचारते, सखी माझे गिफ्ट्स कुठे घेऊन गेलीये तुम्हाला माहितीये का? जर मला नाही ना कळलं तर तुमच्या एका एकाचा मी जीव घेईल हे लक्षात ठेवा. हे तिघे खूप घाबरतात. पण त्याच वेळेस गौतम तेथे येतो आणि म्हणतो, सरकार तुमचे सगळे पाहुणे कुठे गेले? मी दारू रिफिल करून आणेपर्यंत त्यांनी निरोप सुद्धा घेतला वाटतं. बरं झालं, ज्या घरात आनंद नाहीये त्या घरात कसली दिवाळी आणि ते कशाला थांबले असतील. सरकार चिडून म्हणते, गेट आउट, आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. गौतम म्हणतो, सरकार एवढं का चिडताय, मला कुठे इथे थांबायची हौस आहे, मी जातोय. असं म्हणून गौतम तेथून निघून जातो. तेव्हा उर्मिला सांगते, सरकार सखी कुल्फीला बरोबर घेऊन गेलीये, ती सगळे गिफ्ट चाळीत घेऊन गेलीये. सरकारला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, तू काय करत होतीस, तू तिला का नाही थांबवलं? उर्मिला सांगते, मला माहीतच नव्हतं की हे तुमच्या क्लायंटचे गिफ्ट आहे, नाहीतर मी दरवाजात आडवी झाले असते, पण सखीला कधी जाऊच दिलं नसतं. तर मीनाक्षी म्हणते, कुल्फी तिच्या बरोबर गेलीये याचा अर्थ उर्मिलाला सगळं माहीत होतं. उर्मिला सांगते, नाही सरकार, त्यावर क्लायंटचं नाव नव्हतं, सखीच्या नावाची चिठ्ठी होती, म्हणून मला वाटलं ही सखीची गिफ्ट आहे, मग मी तिला कशी थांबवणार? परशुराम म्हणतो, सरकार सगळी चूक त्या सखीची आहे. सरकार परशुरामवर ओरडून म्हणते, गप्प बसायचं, आता जे काही करणार ते मीच करणार, तुम्ही काहीच करू नका. रात्र होते आणि सखी संपूर्ण चाळीतील लोकांबरोबर दिवाळी साजरी करत असते, सुरसुऱ्या फुगवत असते, फटाके फोडत असते आणि तिला आनंदी पाहून कान्हा सुद्धा खूप खुश असतो. सखी एकानंतर एक फटाके फोडत असते. कुल्फी तिला म्हणते, ताई आपण झाड फोडूया. त्यानंतर सखी ही मोठं झाड घेते, पण त्याच वेळेस हे झाड खूप मोठं होतं. सखी घाबरते, दचकते आणि मागे जाते. त्याच वेळेस तिचा तोल जातो, पण तेथे अनेक फटाके असतात. दाभाडे मावशींना भीती वाटते की सखी खाली पडेल आणि तिला इजा होईल, पण कान्हा हे पाहतो आणि तो सखीला सावरतो आणि हे दोघेही एकमेकांच्या नजरेत हरून जातात, एकमेकांकडेच पाहू लागतात. तेवढ्यात सखी भानावर येते आणि कान्हाचा हात आपल्या हातापासून दूर करते. पण या दोघांना असं जवळ आलेलं पाहून दाभाडे मावशी आणि चाळीतल्या इतर लोकांना मात्र खूप आनंद होतो. पण त्याच वेळेस सरकारची एंट्री होते आणि या दोघांना असं एकत्र पाहून सरकार खूप चिडते. सरकार सखी समोर येते. सरकारला पाहून सखीलाही आनंद होतो, पण सरकारला मात्र सखीचा खूप राग आलेला असतो. सखीने आपले महागडे गिफ्ट्स या चाळीतील भिकाड्या लोकांना वाटले याचा तिला खूप राग आलेला असतो. तर इकडे गौतम परशुराम, मीनाक्षी, उर्मिला यांच्यावर खूप चिडतो आणि त्यांना म्हणतो, तुम्हाला काही अक्कल आहे का? तुम्ही सखीला सगळा दोष देऊन टाकला. आता सरकार तिचं काय करेल याचा तुम्ही विचार केलाय का? तुम्ही एका जखमी वाघासमोर, भुकेल्या वाघासमोर एका शेळीला टाकलंय. आता हा वाघ नक्की शेळीची चिरफाड करेल. पण तुम्हाला आज याचा आनंद होत असणार की सखीला त्रास होईल, पण एक ना एक दिवस तुम्हाला या पापाची शिक्षा मिळणार. आज तुम्ही सखीच्या पाठीशी उभं राहायला हवं, पण तुम्ही उलट तिच्या विरुद्ध वागताय. एक ना एक दिवस तुम्हाला कळेल, जेव्हा तुम्हाला गरज पडेल ना तेव्हा तुमच्या पाठीशी सुद्धा कुणीच उभं राहणार नाही. एक नंबरचे नालायक आहात तुम्ही, नालायक, लाचार कुठले, असं म्हणून गौतम तेथून निघून जातो. परशुराम, मीनाक्षी, उर्मिला खूप चिडलेले असतात. उर्मिला विचार करते, या माणसाचं काही खरं नाही. तर मीनाक्षी म्हणते, भाऊजी खरंच बोलले, आज एक उपाशी वाघिणीसमोर शेळी आलीये आणि आतापर्यंत चाळीत चांगलाच तमाशा सुरू झाला असेल आणि हा तमाशा पाहायला खूप मजा येईल. तर इकडे सखी सरकारला म्हणते, आई खूप खूप thank you, तुम्हाला किती छान गिफ्ट दिली आणि मी ती ही गिफ्ट संपूर्ण चाळीमध्ये वाटायला आली आहे. मी सगळ्या लहान मुलांना चॉकलेट्स तर दिली, आता तू तुझ्या हाताने सगळ्यांना ही भारीतली गिफ्ट्स दे. सरकार चिडून म्हणते, तुला काही अक्कल आहे का? हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, आई काय झालं? तर सरकार म्हणते, कोणाला गिफ्ट्स वाटायची, या भिकारड्या लोकांना का? सरकार इतकी चिडलीये, आपल्याला भिकारडं म्हणालीये, त्यामुळे दाभाडे मावशी, कान्हा आणि चाळीतल्या लोकांना मोठा धक्काच बसतो. सगळेजण तिचं बोलणं ऐकू लागतात. सरकार चिडून म्हणते, तू यांना चॉकलेट्स दिली, तुला काय वाटलं 5 रुपयाची वाण्याच्या दुकानातून चॉकलेट्स घेणारी ही माणसं, ही लहान मुलं बेल्जियम चॉकलेट खातील का? पोटं खराब होतील ना त्यांची. आणि त्यांना आपण सेंटेड कॅन्डल्स द्यायच्या का? का त्यांच्या घरात लाईट गेल्यावर त्या सेंटेड कॅन्डल जाळणार आहे का? त्यांना मेणबत्त्या जाळायची सवय, त्यांना सेंटेड कॅन्डल्स कशा वापरायच्या, त्या कशा असतात हे तरी माहितीये का? आपण यांना कॅनेडियन हर्बल टी द्यायची का? जी लोक तीच तीच चहापत्ती पुन्हा पुन्हा वापरतात, दिवसातून 10 वेळेस तोच तोच चहा पितात, त्यांना कॅनेडियन हर्बल टी पचणार तरी आहे का? सरकार असं बोलतंय, त्यामुळे सखी, कान्हा आणि चाळीतील लोकांना मोठा धक्काच बसतो. सरकार चिडून म्हणते, तुझी काय इच्छा आहे, मी यांना ब्राझिलियन कॉफी देऊ, ज्या लोकांकडे कॉफी बनवण्यासाठी साधं 1 कप दूध सुद्धा नाहीये, 1 कप दूध घेण्याची ज्यांची लायकी नाहीये त्यांना मी ब्राझिलियन कॉफी देऊ का? आणि हे लोक डिफ्युजर वापरणार आहे का? पब्लिक टॉयलेटचा घाणेरडा वास ज्यांच्या नाकामध्ये भिनलाय ते लोक कधी डिफ्युजर वापरतील का? डिफ्युजरच्या सुवासामुळे त्यांना मळमळायला लागेल आणि अशा लोकांना मी इतकी महागडातली गिफ्ट द्यायची अशी तुझी इच्छा आहे का? काय सखी, मला तर तुझ्या बुद्धीची कीव येते, किती मूर्ख आहेस तू. यांना मी फ्रेंच परफ्यूम देऊ का? ज्यांच्या अंगाला घामाचा वास येतो, ज्यांच्या बाजूला उभं राहायची कोणाची इच्छा नसते, ज्यांची लायकी नाही आपल्या शेजारी उभं राहण्याची, अशा लोकांना मी फ्रेंच परफ्यूम देऊ का?
खरंच स्वयंवरात तू किती हुशार आहेस असं मला वाटलं होतं, पण आता मला तुझ्या बुद्धीची कीव येते, मूर्ख कुठली. सखीला मोठा धक्काच बसतो. सखी चिडून म्हणते, आई ते सगळे गिफ्ट्स तू मला दिले होते ना, मग मी ते गिफ्ट्स कोणाला द्यावे हा माझा अधिकार आहे, तू असं का बोलते? तर सरकार चिडून म्हणते, ते गिफ्ट्स तुझ्यासाठी नव्हते, ते गिफ्ट्स माझ्या क्लायंटसाठी होते आणि तुझा सुद्धा दर्जा या लोकांसारखाच झालाय, घसरलाय, त्यामुळे तुझी सुद्धा लायकी नाहीये ते गिफ्ट्स वापरण्याची आणि असे गिफ्ट्स मी तुला देण्याची. सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, वा आई वा, काय बोललीस तू. तुला असं वाटतंय ना ही सगळी माणसं गरीब आहेत, भिकारडी आहेत, पण सगळ्यात मोठी गरीब आणि भिकारडी तू आहेस, कारण तुझ्याकडे महाल असेल, पण या चाळीमध्ये, या छोट्या घरांमध्ये दिवाळीचा जो आनंद आहे ना तो तुझ्या महालात नाहीये. तुझ्याकडे नोकरांची फौज असेल, तुझ्या एका इशाऱ्यावर ते सगळे काम करत असतील, पण या चाळीमध्ये जी माणसं गरज पडल्यावर खंबीरपणे उभी राहतात ना त्या माणसांची फौज तुझ्याकडे नाहीये. तुझ्याकडे चांदीची ताटं असतील, पण या घरांमध्ये जे अन्न शिजतं ना त्या अन्नाचा गोडवा, त्या अन्नाची चव तुझ्या त्या चांदीच्या ताटामधील अन्नामध्ये नाहीये. तुझ्याकडे डिझायनर साड्या असतील, परंतु येथे आई आपल्या साडीच्या पदराने आपल्या लेकरांना जी माया लावते ना, आपल्या लेकरांची खाताना माखलेली तोंड पुसते ना, तो साडीचा पदर तुझ्याकडे नाहीये. तुझ्या डिझायनर साड्यांमध्ये तो साड्याचा पदर नाहीये जेव्हा येथील आई, या चाळीमधील आई उन्हापासून वाचवण्यासाठी आपल्या लेकराला त्या पदरात घेते. त्यामुळे येथे जर कुणी भिकारडं असेल, सगळ्यात गरीब असेल तर ती तू आहे, तू, दुसरं कुणीही नाहीये. सरकारला खूप राग येतो. ही सखी आपला सगळ्यांसमोर अपमान करते. या चाळीतील गरीब लोकांसमोर तू सगळ्यात जास्त गरीब आहे, भिकारी आहे असं असलं आपल्याला म्हटली. त्यामुळे सरकार चिडून चक्क सखीवर हात उचलते. ती सखीच्या थोबाडीत मारणार. इतक्यात कान्हा तिला बाजूला घेतो आणि सरकारसमोर उभा राहतो. सगळे खूप घाबरतात, पण कान्हा स्वतःचा हात थांबवते आणि कान्हाला काही मारत नाही. ती कान्हावर चिडून म्हणते, बाजूला हो, माझ्या मुलीमध्ये आणि माझ्यामध्ये येण्याची तुझी हिंमत कशी झाली? कान्हा म्हणतो, नाही सरकार, ती तुमची मुलगी जरी असली आणि तुम्हाला तिला काहीही करण्याचा हक्क असला तरी ती माझी होणारी बायको आहे, म्हणून तुम्ही तिच्यावर हात उचलू नका, असं करू नका. सरकार चिडून म्हणते, ती तुझी होणारी बायको आहे, अजून तुझा साखरपुडा किंवा लग्न झालेलं नाहीये आणि मी जर मनात आणलं ना तर तुमचं हे लग्न. सरकार पुढे काही बोलणार तेवढ्यात तिला वाटतं की मी असं नाही करू शकत, मला जर सखीच्या नावावरची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची असेल तर मला यांचं लग्न करून द्यावंच लागेल, मला हे लग्न नाही थांबवता येणार.
त्यामुळे सरकार पुढचं काही बोलत नाही. ती सखीकडे रागारागाने पाहते आणि काही न बोलता तेथून निघून जाते. सरकार निघून गेलीये, त्यामुळे कान्हाही तिच्या मागे मागे जातो. तर सखी मात्र खूप दुःखी होते. आता सरकार जे काही बोलली याचं तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तिने चाळीतील लोकांचा अपमान केला, माझा अपमान केला, चाळीतील लोकांची लायकी काढली, इतकी चांगली गिफ्ट घेण्याची वापरण्याची त्यांची लायकी नाहीये असं ती बोलली. याचं सखीला खूप दुःख झालेलं असतं आणि तिचं ब्लड प्रेशर कमी होतं. ती एके ठिकाणी येऊन बसते. तिला श्वास घेण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो, तिला खूप त्रास होत असतो. चाळीतील लोक हे पाहतात आणि तिच्या जवळ येतात. दाभाडे मावशी किरणला हाक मारते, किरण पाणी घेऊन ये. पण सखी मात्र खूप दुःखी झालेली असते. तिचा यावर विश्वासच बसत नाही, कारण काही क्षणांपूर्वी ती किती खुश होती, चाळीतील लोकांबरोबर आनंदाने दिवाळी साजरी करत होती. आपल्या आईने आपल्याला इतकी छान गिफ्ट दिली असं तिला वाटत होतं, पण आपली आई असं वागली यामुळे तिला वाईट वाटत असतं. ती अस्वस्थ झालेली असते. पण चाळीतील लोक तिला सावरतात, तिला धीर देतात, तिची काळजी घेतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की चाळीतील एक मुलगी सखीला सांगणार की तू कान्हाशी लग्न करण्याचं ठरवलंय, पण कान्हा या चाळीतला नाहीये, तो काही दिवसांपूर्वीच येथे आलाय, त्यामुळे तू त्याची संपूर्ण माहिती काढ, लग्न करण्याआधी त्याच्या आईबाबांना भेट. त्यामुळे सखी कान्हाला म्हणणार की आपल्या दोघांचं लग्न ठरलंय, पण लग्न होण्याआधी मला तुझ्या आईबाबांना भेटायचंय. तू कोण आहेस, काय करतोस, येथे कधी आलास, मला तुझ्याबद्दल सगळं जाणून घ्यायचंय. त्यामुळे कान्हाला मोठा धक्काच बसेल, कारण कान्हा आपलं खरं सत्य, आपला खरा चेहरा सखीला नाही सांगू शकत, नाहीतर या दोघांचं लग्न नाही होणार. तर सखी घरी आल्यानंतर सरकार तिला सांगणार की तुला चाळीत जाऊन फटाके फोडण्याची खूप हौस आहे ना, आता तुझ्या आयुष्यातला या दिवाळीतला सगळ्यात मोठा फटाका मी फोडणार आहे आणि उद्याच्या उद्या तुझा आणि कान्हाचा साखरपुडा होईल. त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसेल आणि ती यासाठी नकार देईल. पण सरकार तिला सांगणार की तुला कोणत्याही परिस्थितीत कान्हाशी साखरपुडा करावाच लागेल. म्हणजे आता एकूणच दिवाळी पाडव्याच्या दिवशीच सरकार सखी आणि कान्हाचा साखरपुडा करून देणार आहे. मग कसा असेल या दोघांचा साखरपुडा हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप.